ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण तुमच्यासमोर स्पेअर पार्ट ठेवत आहोत, ते बघा तुम्ही आम्हाला सांगा पटापट तुम्हाला कोणत्या स्पेअर पार्टची माहिती पाहिजे ती. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बघा, याचे स्पेअर पार्ट्स आहेत. तुम्हाला कोणत्या स्पेअर पार्टची माहिती पाहिजे असेल ते आम्हाला सांगा पटापट, आम्ही तुम्हाला त्याची माहिती देऊ. एका नवीन पटापट सांगा तुम्हाला कोणती स्पेअर पार्टची माहिती पाहिजे ते मला. अरे अरे अरे, सॉरी सॉरी, हे हे पाठी का बसती? इकडे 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 अरे इकडे कुठे बसते? सांगा तुम्हाला कोणती माहिती पाहिजे ती पटापट. तुम्हाला ज्या स्पेअर पार्टची माहिती पाहिजे असेल ती तुम्हाला मी माहिती देऊ. सांगा मित्रांनो, या पटापट जागी होती, तुम्ही बघू शकता इथे स्पेअर पार्ट्स आहेत, त्याची तुम्हाला आपण माहिती देऊ. या चालू करतो. माईक लागत नाहीये आणि आपण माईक लावू शकत नाहीये. बघा आमची मॅडम इथे बसते कशी ती, ही आमची लकी मॅडम आहे, ती तुम्हाला स्पेअर पार्टची माहिती देईल. तर सांगा तुम्ही आणि विचार आमच्या लकीला प्रश्न काय विचारायचे ते. तर बघा ही आमची लकी आहे आणि इथे आमचे मशीनचे स्पेअर पार्ट्स आहेत आणि ही आमची लकी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर आपल्याला हे आहे यू एफ. तर तुम्हाला आमची लकी दाखवणार यू एफ कशी आहे ते. बघा आमचं लकी आहे ती तुम्हाला एक एक स्पेअर पार्ट दाखवेल, तुम्ही बघा. हे बाबा याला काय म्हणतात? यू एफ. हां, बघा आमची लकी तुम्हाला दाखवते स्पेअर पार्टची माहिती. अलका जाईल बघा, ही आहे आमची लकी आणि ती तुम्हाला दाखवते स्पेअर पार्टची माहिती. तर बघा, हे आपले मशीनचे स्पेअर पार्ट्स आहेत आणि काम करताना आमची लकी मध्ये मध्ये येते आणि तिला सगळं मध्ये मध्ये पाहिजे असतं. तर तुम्ही बघू शकता लकी कशी बसते ती आमच्या इथे. सगळे सिलपॅक आहेत आणि बघते कशी बघा, एकदम क्यूट घर आहे ती आणि हिचं नाव लकी आहे. तर पटापट आमच्या लकी लाईक करा एक. तर हे आहे मिनरल. ज्याला कोणाला माहिती पाहिजे त्यांनी पटापट सांगा आम्हाला, आम्ही सांगू शकतो तुम्हाला माहिती. बघा मित्रांनो, आमची लकी आहे इथे बसली लकी. लकी तुम्हाला स्पेअर पार्टची माहिती देईल. त्याला म्हणतात सोट. बघा तुम्हाला माहिती पाहिजे तर या पटापट लाईव्ह होते आमच्या लकीकडून माहिती घ्या. बघा कशी पकडण्यात येते आता, ती तुम्हाला सांगते हा यू एफ आहे म्हणून. बघू शकता मित्रांनो कशी पकडून ठेवते ती आमची लकी स्पेअर पार्ट्स. आणि कशी बघते बघा पंख्याकडे. उठू नको इथून, इथून बसा, मी आलो लगेच. हां ओके, गुड बॉय. तू उठू जा, उठू नकोस, मी आलो आलो मी आलो लगेच बोलू ना. या पटापट आई होते आणि बघा पटापट. हॅलो फ्रेंड्स, शुभरात्री, शुभ संध्याकाळ. कशा आहात मित्रांनो? म्हणजेच ना शिवशंकर शंभो. या पटापट लाईव्ह होते या मित्रांनो.
हा
नक्की द्या ना पाठवते.
अरे थांब, नाही बोलते मी मी तुझी बाहेर चालली.
हं? नाही बस नाही ऐकलं नाही. आता मग कशी मस्त बसली होती इथे.
काय करून ना
हां, मी आलो बाहेर लगेच उघड्या थांब बस बोलतो तर लगेच निघाली.
नाही बाबू, थांब हा. हा
आइसक्रीम
डबा द्यावं, डबा द्यावं, अमूलचा डबा द्यावा, अमूलचा डबा द्यावं.
आंबे गरम
हा कर मग.
नाही.
Thank you. काय हो हो ना. माझ्या कुत्र्या.
लकी आमची मुलगी, शाणी मुलगी. या पटापट लाईव्ह होत्या मित्रांनो.
नाही, तू एक काम कर, तू तुझं
तुम्ही बघत आहात आरोचे स्पेअर पार्ट्स.
उगाच तिथे मस्ती नको करू.
मग तुम्हाला जे पाहिजे स्पेअर पार्टची माहिती ते आम्हाला विचारा तुम्ही,
पाहू तुम्ही खाणार आहे ब्रेड?
आपण तुम्हाला सांगू त्याची पूर्ण माहिती.
आणि तू ब्रेड खाणार आहे नाही त्यासोबत पप्पा ब्रेड
या मित्रांनो, लाईव्ह होते या. हम्म. हम्म. हॅलो फ्रेंड, शुभरात्री, शुभ संध्याकाळ. कशा आहात? मजेत ना?
आले पप्पा.
तर आता आमची लकी पण आहे मिळाल्यावरती. बघा, ही लकी आली आमची. आता तुम्हाला ती सांगेल माहिती. हां, दहा का नाही की एक एक पाठ बाबू घेऊन एक एक पाठ घेऊन ये. Good boy. Lucky शानी मुलगी आहे. ते काय मध्ये मध्ये आहे का लकी? हा लकी, लकी तुझ्या मध्ये मध्ये काय आहे? हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? शुभ संध्याकाळ मित्रांनो. या पटापट लाईव्ह होते या. कुठे तुझं पाटील मोबाईल ग, काम करून देत नाही. ते या पटापट लाईव्ह होते या मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? श्री स्वामी समर्थ, शिवशंकर शंभू. तर बघा, आपण तुम्हाला एक एक स्पेअर पार्ट दाखवतोय. याला म्हणतात मिनरल कॅटरेज. तुम्हाला जे पाहिजे असते त्यांनी पटापट सांगा, आपण त्याची तुम्हाला माहिती देऊ आपण तुम्हाला. तो जेव्हा जास्त लोक येतील तेव्हा आपण तुम्हाला सांगू. बघा तोपर्यंत जे स्पेअर पार्ट्स कसे आहेत त्या मशीनच्या आमच्या. तर बघा, याला म्हणतात टी डी एस मीटर. तुम्ही टी डी एस मीटर बघू शकता, आहे ते टी डी एस मीटर आणि तुम्ही पाण्याचा टी डी एस चेक करू शकतो. ही आहे मशीनच्या इथे प्लेट असते ही, तुम्ही ती बघू शकता. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कशा आहात? श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर आपण खूप दिवसांनी लाईव्ह काढतोय. तर आमच्या चॅनलचं नाव आहे मराठी फेमस जोडी. तर आज बहुत थोडं हटके तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ काढूया, जेणेकरून तुम्हाला माहिती भेटेल आरोचे स्पेअर पार्ट कसे असतात ते. तर हा आहे टी डी एस मीटर, तुम्ही बघू शकता. हा इथे ऑन ऑफ केला की तुम्हाला ते ऑफ झाला, ऑन झाला. तर या पटापट या आणि तुम्हाला मशीनच्या स्पेअर पार्टची पण माहिती देऊ. बघा, हा आहे S M P S auto switch supply, power supply आहे, पॉवर सप्लाय. हा सेडिमेंट कॅन्डल आहे, फ्री कार्बन आहे, हे पी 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 आहे, प्री फिल्टर. Thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल मित्रांनो. तर पटापट या, ज्याला कोणाला पाहिजे असेल माहिती त्यांनी पटापट यावे आमच्याकडे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात?
शिवशंकर शंभू. या पटापट झालं या. ओम नारायण. लकी हे बाबू, थोडं दिसायला कमी येते मला. तर बघा लकी कुठे जाते ती. लकी कुठे जाते का? लकी इकडे कुठे जाते? ही आहे लकी आमची. आणि आपले मशीनचे सामान शोधत आहे ती. बस खाली बस. कुठे जायचं? कुठे जायचंय? हां, लपायचंय? लपला. हा लपला. आता दरवाजा बंद करून आहे आणि आता लपले आहे दरवाजाच्या पाठी. या मित्रांनो पटापट आई होते या मित्रांनो. बघा हे आपला आहे आपला दुकानाचं सामान आहे सगळं. आपण दुकान बंद केलं होतं, त्यानंतर आपण सगळं सामान आपल्या घरी आणून ठेवलं आहे. हा कॅम्प्युटर आहे आपला दहा पंधरा वर्ष जुना, तो बंद पडला होता. एच पीचा प्रिंटर आहे पण त्याचा फायदा काही झाला नाही, तो बंदच पडला आहे तो. पण सध्या वस्तूची क्वालिटी चांगली नाही आहे. बघा तुम्ही या पटापट जाई होते या पटापट. तुम्हाला कोणत्या स्पेअर पार्टची माहिती पाहिजे सांगा पटापट, आम्ही तुम्हाला सांगू शकतो. नक्की आमची आली आहे आता घेतली होती.
तो खाली बस, खाली बस, बस खाली, बस खाली. कुठे जायचंय? कुठे बसायचंय? खाली बस. काय आलं? काय पाहिजे? बस झोपायचंय? बस. जागाच नाही ना बसायला. काय का नक्की बसते पाहिजे नक्की मध्ये मध्ये. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? श्री स्वामी समर्थ, शिवशंकर शंभो. या पटापट झाली होती. तर लकी आमची बघा मध्येच बसते कशी ती. ही लकी आहे आमची. हॅलो, शुभ संध्याकाळ मित्रांनो. ही लकी आहे बघा कशी लकी बसते ती. तर आपण त्या मशीन विकतो आपण. हे आपल्या पाण्याचे मशीन आहेत, त्यांचा आपला बिझनेस आहे. आणि आपण खूप दुकान टाकली होती, दुकानं बंद झाली आपली. म्हणून आता मशीन आपण त्या घरी येऊन पाहिजे तिथं. आणि हे आहेत आपले स्पेअर पार्ट्स. आणि लकी बसते पुढे का इथून या पटापट झाली होते मित्रांनो. शिवशंकर शंभो. अगं पोरी कुठे जात होती हो? Hi friends, how are you? कसे आहात? मजेत ना? तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही लाईक केल्याबद्दल. Thank you very much. तरी आमची लकी होती मगाशी मध्ये मध्ये येत होती.
चला मग उद्या भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. Bye bye. शुभ संध्याकाळ.